जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 30 जून इसवी सन 1659, किल्ले राजगडावर अफजल मोहिमेची चर्चा. अफजल खानाच्या परिपत्यासाठी सर्व सरदार, सेनापती व मुत्सद्दी यांच्याबरोबर खानाचा सामना कसा करावा याची खलबते करण्यास महाराजांनी सुरुवात केली. महाराजांनी प्रतापगडाच्या आश्रयाने खानाशी लढण्याचा निर्णय घेतला आणि सर्व अधिकारी व सरदारांना फौजनीशी प्रतापगडावर हजर होण्याचा आदेश दिला. 30 जून इसवी सन 1665. सन 1665 मध्ये मिर्झा राजा जयसिंग याने छत्रपती शिवरायांच्या प्रदेशावर स्वारी केली. दाऊद खान आणि रायसिंग या दोन सरदारांना त्याने या परिसरातील किल्ले जिंकण्यासाठी पाठविले. 30 जून 1665 रोजी मुघल सैन्याने राजगडावर चाल केली, परंतु मराठ्यांनी किल्ल्यावरून विलक्षण मारा केल्यामुळे मुघलांना माघार घ्यावी लागली. 30 जून इसवी सन 1677, दक्षिण दिग्विजयी मोहीम. दक्षिणेकडे छत्रपती शिवरायांचा झंझावत सुरूच. शिवाजी राजांनी मदुरेपर्यंत आपले वर्चस्व प्रस्थापित केले. त्यानंतर पळवून लावलेल्या शेरखानाच्या ठिकाणावर छापा घालून मराठ्यांनी मोठी संपत्ती स्वराज्यात आणली. तसेच दक्षिणेतील किल्ले भुवनगिरी व छत्रपती शिवरायांनी चढाई केली व लगोलग मराठा फौज दक्षिणेतील बेलादपूर, देवनापट्टणच्या भागात घुसल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण हिंदुस्थानातील वालदोरे, देवनापट्टण जिंकून घेतले. 30 जून इसवी सन 1689, मुघलांनी छत्रपती संभाजी राजेंना कैद केल्यानंतर मुघल सरदार जुल्फिकार खान याने मराठ्यांची राजधानी किल्ले रायगडला वेढा घातला. या प्रसंगी महाराणी येसुबाई यांनी छत्रपती राजाराम महाराजांना रायगडावर निसटून जाण्याचा सल्ला दिला. छत्रपती राजाराम महाराज 5 एप्रिल रोजी रायगडावरून निघून प्रतापगडावर गेले व त्यानंतर 30 जून रोजी महाराज पन्हाळा गडास आले. 30 जून इसवी सन 1693, सिंहगड स्वराज्यात परत. छत्रपतींच्या आज्ञेवरून नावाजी बाळा नातू यांच्या नेतृत्वाखाली मावळ्यांनी सिंहगड म्हणजेच कोंढाणा पुन्हा स्वराज्याच्या ताब्यात आणला. पावसाळ्याच्या मध्यरात्री शिड्या व दोर घेऊन नावजींनी खाच खळग्यातून मार्ग काढत सिंहगडच्या ताटाखाली गाठले. परंतु मोगल पहारेकरी जागरूक होते, म्हणून पहाटेपर्यंत वाट पाहावी लागली.
सकाळी गस्तीचे लोक बदलले. हीच संधी साधून नावजी व मावळ्यांनी शिड्या लावून गड चढला. मोगलांना जागे होण्याआधीच अनेकांना गुपचूप संपवले गेले. धुक्यामुळे काहीच दिसत नव्हते. याचा फायदा घेत विठोजी कारकेंनीही सैन्यासह प्रवेश केला. अखेर मावळ्यांच्या हर हर महादेव च्या गजरात सिंहगडाने पुन्हा स्वराज्यात पदरात झेप घेतली. ही मोहीम मराठ्यांचे धैर्य, नियोजन आणि निशब्द शौर्याचा जिवंत पुरावा ठरली. 30 जून इसवी सन 1754. राघोबा दादांनी जयाप्पा शिंदे यास दिनांक 23 जून 1754 रोजी मारवाडला जाण्यास अनुमती दिली. त्याप्रमाणे ते 30 जूनला मारवाडात दाखल झाले. जोधपुरात रामसिंगास गादीवर बसून त्यांचा प्रतिस्पर्धी विजयसिंग याचा पराभव करावा ही कामगिरी त्याजवर सोपवली होती. शिवाय अजमेर हस्तगत करवावे.